रामसिंग बावरी यांच्याविरोधात भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. अपघात झाल्यानंतर घटनास्थळी पोहोचल्यावर माहिती मागितल्याचा राग आल्याने द्वारका परिसरात एकशे आठ रुग्णवाहिकेवरील महिला डॉक्टरला मारहाण करण्याचा संतापजनक प्रकार घडला आहे. याच प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात सरकारी कामात अडथळा आणि शांततेचा भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र शासकीय डॉक्टरांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. या मारहाणीचा अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी निषेध केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती आणि डॉक्टर नाहिल मुस्ताक खतीब, वय सत्तेचाळीस, राहणार अशोका मार्ग, वडाळा रोड, नाशिक यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार डॉक्टर नाहिल या गेल्या अकरा वर्षापासून एमर्जन्सी डॉक्टर म्हणून मोरवाडी अंबड या ठिकाणी एकशे आठ रुग्णवाहिकेवर शासकीय काम करीत आहेत. बुधवार दिनांक तेवीस रोजी त्यांना सकाळी पावणे आठ वाजेच्या सुमारास कॉल आला की द्वारका चौकात अपघात झाला आहे. त्यांनी तात्काळ एकशे आठ रुग्णवाहिका क्रमांक एम एच चौदा सी एल अकरा एकोणतीस ही घेऊन त्या ड्रायव्हर सागर बबन कदम यांच्यासह निघाल्या. त्या घटनास्थळी सव्वा आठ वाजेच्या सुमारास पोचल्या. घटनास्थळी डॉक्टर नाहिल यांनी कॉल कोणी केला याबाबत चौकशी केली असता त्यांना घटनास्थळी उपस्थित असलेल्या रामसिंग बावरी यांनी अर्वाच्य भाषेत धमकावले. तसेच रुग्णाला घेऊन त्यांना ॲडमिट करा असे सांगितले. त्यावर डॉक्टर नाहिल यांनी मला माझे काम करू द्या असे सांगितले. याचा बावरी यांना राग आल्याने त्यांनी मला ओळखले का असे थेट सांगत डॉक्टर नाहिल यांच्या उजव्या कानशिलात लगावली आणि जेवढे सांगतो तेवढे कर असे सांगत पुन्हा शिवीगाळ केली आणि तुला कोणाला सांगायचे ते सांग असे म्हणत दमदाटी केली. यावर डॉक्टर नाहिल यांनी अपघातग्रस्त रुग्णाला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. तसेच घडलेल्या प्रकाराची माहिती वरिष्ठ अधिकारी डी एम आनंद भांबळे यांना दिली. त्यानंतर घटनास्थळी पोलिसांनी धाव घेत परिस्थिती आटोक्यात आणली.
पेशंट बरोबर व्यक्ती पाहिजे.
तर त्यांचं बोलायचं, त्यांनी काय सांगितलं, बाई तू उद्धटपणाने बोलू नको, तुला आम्ही ज्याच्यासाठी साठी बोलवलं तेवढंच बोल म्हणे तू आणि तेवढंच कर, तू कोण बोलणारा, तू कोण करणारा,
ते फक्त काय बोलले का भांडणचं कारण नाही, आता हाताला धरला नाही, पेशंट उचल आणि ने
माणुसकी करायला गेलं.
बस एवढंच सांगितलं.
मग ने मग एवढंच बोलले
शटअप
माणुसकी आहे की
ते,
बिटअप करत होते,
माणुसकी.
बाकीचं काहीच बोलले नाही ते.
शटअप बोलले ते आणि या पेशंटला उचलून घेऊन जा.
आणि त्या डायरेक्ट शटअप आणि शुटअप करायला लागले,
शिव्या टाकायला लागले डायरेक्ट ते.
ते शिवी द्यायला लागले तर ती पोरगी आली, ते
शिव्या टाकायला.
वा- वाटतं का आपल्या बापाच्या वयाचं कसं शिव्या टाकावं आपण?
मुलगी आली, त्या मुलीला
हा,
मग मदत करणं हे गुन्हा झालं का?
सांगितलं, ते मुलगी इंग्लिश मध्ये त्याची त्यांच्याशी बोलायला लागली.
त्यानंतर डॉक्टर नाहिल यांनी भद्रकाली पोलीस ठाण्यात रामसिंग बावरी यांच्या विरोधात शासकीय कामात अडथळा, दमदाटी, मारहाण, धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे.
तो मैं ऑन the scene वहाँ पर पहुँची तो एक जो आदमी ने कॉल किया तो मैं उससे पूछी, तो जब हम वहाँ पर गई तो पेशेंट नीचे पड़ा था। तो फिर मैंने वो कॉलर से पूछा कि इसका एक्सीडेंट हुआ है या इसको मारे है। तो फिर मैंने बोला उसको कि पेशेंट सोबत कोणी आहे का? तो बोला तू इतनी सारी क्वेश्चन मत कर। बोले सर थोड़ा दूर, मेरे से दूर हटो। तो उसने मुंह पे मार दिया। तो मैं थोड़ी शॉक हो गई, ये मेरे को क्यों मारा, मैं तो हेल्प के लिए ही आई। बोले तू ज़्यादा क्वेश्चन वेश्चन मत कर, तेरा काम है पेशेंट उठाना और लेके जाना। बोले हाँ ठीक है ना, थोड़ा तो इन्फॉर्मेशन तो चाहिए ना मुझे। तो फिर उसने जब मुझे मारा तो मैं एकदम शॉक हो गई। फिर मैंने मेरे हेड को फ़ोन करा, बोली सर मैडम इसने मुझे मारा, स- मैं अ, मेरी क्या गलती है इतना बताओ, मैं तो सिर्फ हेल्प के लिए यहाँ आई थी ना, तो इसने क्यों मुझे मारा। तो फिर वो मेरी वन वन जीरो एट वाली मैडम बोलती है ठीक है मैडम तुम आ रहा हो, मैं दो पो- पुलिस कांस्टेबल भेजती हूँ बोले, और फिर बात करती हूँ। उतने में फिर वो आया, फिर मेरा मोबाइल लिया, फेंक दिया मोबाइल। तो वही थोड़ा मेरे को ये पूछना है कि मैं हेल्प के लिए वहाँ आई तो मुझे मारे क्यों, मारा क्यों उसने, और उधर के जितने भी पर्सन थे सब के सब मेरे ऊपर आ गए। अब मैं इसमें मेरी क्या गलती है ये बताओ।
ये घटना हुई जब आपके साथ कोई और था क्या?
हाँ, मेरा ड्राइवर पायलट था, सागर कदम।
एक एक मिनट, अ, कित कब हुआ
मारने वाला कौन था?
मारने वाला ये मुझे सात सैंतालीस को कॉल आया और मैं वहाँ पर ऑन the spot आठ पंद्रह को पहुँच गई थी।
सवेरे ये? जी. अच्छा, अ, जे जो व्यक्ति ने मारा है उसका नाम वगैरह पता है आपको?
हाँ हाँ भाई गाड़ी लेट आई। अ, राम राम क्या है, राम सिंह अ, बावड़े ऐसा कुछ तो भी- बावरे है, राम सिंह बावरे, बावरी बावरी है।
हम्म. अभी आपने अपनी कंप्लेंट.
हाँ, कंप्लेन किया है मैंने।